आदरणीय गाळेकर दादांना छक्के चौके टाकून गेले. आता मी काय बोलू, पण तरी स्टेजवर जे आमची मान्यवर मंडळी आहे, देशमुख बाप्पू नेहमी लहानपणापासून शाळेत होतो, सत्तर एकाहत्तर बहात्तर, फक्त तो दरवाजाच उघडा पाहिला पण माणूस कुणी नाही पाहिला. आज देशमुख बाप्पू भेटले. तुमच्या गावात मुंडगावमध्ये इमान एक बारेच सांगतो, खूपच चांगले लोक आहेत मुंडगावचे. तुमचं बियाणं सर्टिफाईड आहे मुंडगाववाले, म्हणून तर एवढं पादुका संस्थांचे सर्व पदाधिकारी पाहिले मी. बहादुरेजी सोन टक्के म्हणजे शंभर टक्के. आता हे माय अवघेशी नातं आहे ना लहानपणापासून. काळे साहेब सर्व धंदे वाईट आहेत, एकही काळं काम नाही, ब्लॅक नाही, पण आडनाव काळे आहेत पण कामं चांगले आहेत, व्हाईट. खोकलेजी, ढोले साहेब, आदरणीय ढोरेजी, टाटा गाडे साहेब, आसोलेजी, कळसकरजी, सर्व डायरेक्टर बॉडी आहे. मागं तुम्ही आलते तेव्हा तुम्ही अध्यक्ष होते, तुम्ही हे बदलत राहता. असं काही एखाद्या शाळेच्या संस्थेसारखं नाही, बाप अध्यक्ष आणि त्याची माय उपाध्यक्ष, त्याच्या बायकोची बहीण सचिव, चिवचिव चिवचिव, मावस भाऊ, चुलत भाऊ, साळ भाऊ, भाव खाऊ, सालं पुऱ्या संस्था खाल्ल्या चोराईने. पण गजानन बाबा का जिवंत आहे? पादुका संस्थान मला बोलणं झोमते बाबा, कारण सत्यपाल आहे. मला नाव काही कोण्या बामणानं नाही ठेवलं, मा मायनं ठेवलं माझं नाव ओनली सत्यपाल. चोपडेपणा करू नको. त्यानं कधी चाकू मारले, जीव घेतला, जे बोलायचं आहे, ज्याने सत्याशी नाते जोडले त्याच्या अंगी गुरुत्वाकर्षण आले. तुकडोजी महाराज सांगतात, सांगण्याहुनी सामर्थ्य चाले त्याच्या शुद्ध जीवनाचे. अरे तुम्ही तरी बहादुरे साहेबांना अध्यक्ष केलं, पहिले ढोले साहेब होते, सर्वे बदलवसान तुम्ही, सेवा केली पाहिजे. अरे आमच्या तुकडोजी महाराजाचा सचिव मोजरी आश्रम, बापानं पोराला केलं पण गाळेकर दादाले नाही केलं, त्याच्या बापाने नाही केलं, ज्यानं जीवनभर सेवा केली. संस्था जिवंत का राहत नाही बाबू, हे मरेपर्यंत सांगतो, हे संस्था जिवंत राहील, कारण तुमचं जे जगण्याचं कार्यपालन आहे.
स्वतःसाठी नाही, समाजाकरता जगतात. मला सांगा, कोणतं देवस्थान आहे की देहदान करून राहिले? आपल्या आईचं देहदान, टाळ्या वाजवा. चोपडेपणा तर कोणी करते. गळवाभर जल सब समस्या का हल. चालल्या बाया आपलं गळवाभर जल. अहो, काय फरक पडीन हो त्या तांब्याभर पाण्यानं? मरून राहिल्या, दागिने चोरी जाऊन राहिल्या. काय तर गळवाभर जल सब समस्या का हल. तांब्याभर पाण्यानं जर कल्याण झालं असतं तर सुधाकरजी गीते साहेबांनी त्या मॅडमनं केवढं मोठं काम चालू केलं. तुमचं आमचं जीवन फक्त बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्या बाली, डाव्या त्याची खोली, तुही बहीण नाही चालत भाऊ बीजेले, मायच बहीणले आण म्हणजे जवाई खुश. परंतु सुधाकरजींना, गीते साहेबांना धन्यवाद देतो. हे अनाथ पोरं पोरी कोणाचं आहे हेही मालूम नाही. मी पापडकर बाबाकडे जाऊन आलो, एकशे सत्तर मुलापर्यंत पोहोचले, त्याच्या लग्नातही जाऊन आलो. जेवढं झालं आपल्याकडून तेवढं सहकार्यही करतो, कारण देवाची भक्ती ही आहे. जे गीते बंधूंनी बालिका आश्रम चालू केली, ते तांब्याभर पाणी नाही, वडाच्या भोवती फिरणं नाही, मानवराय सात जन्मोजन्मी एकच पीस भेटलं पाहिजे, बस ते चक्रा मारत काम ना धाम ते झाल, तो धागा गुंडू गुंडू सत्यानाश करून टाकते त्या धाग्याचा. म्हणून महिलांच्या डोक्यात गळवाभर पाण्यानं दगडावर टाकल्यानं फरक नाही पडणार. कबीरजी लिहितात, तुकाराम लिहितात, जगद्गुरु तुकोबाराय ते तीर्थी धोंडा पाणी देवरोकळा सज्जनी. आज मला काही यायचं नव्हतं ढोरेजी, अचानक हे सिनेमा काढणारे काय आडनाव आहे बेलसरे, अचानक घरून चालले तर मी दिसलो त्याले. म्हणजे काल तर फोन आलता धर्मपालले, पण तोही औरंगाबादले असल्याच्यानं त्याची माहीत गाठभेट नाही झाली. पण आज त्याला आनंद झाला, तो म्हणे मला फोन आलता म्हणे मुलगा जायचा तुमचा. मी म्हटलं जाऊ दे, मी निघालो वणीवर फाट्यावर ना. सांगायचा मतलब आज माझ्या कधी येण्याचा योग नव्हता, पण माझं भाग्य आहे मी एक हजार रुपये त्या दोन मुलीला सप्रेम भेट देतो. मला आनंद झाला बाबा.
ते हे होय बुवा, हे अशी फिरवल्यापेक्षा अशी फिरवल्यापेक्षा ते आम्हाला टायकोच मालूम नाही. मी तिला विचारलं मुलीले, बाई हे काय कोणता गेम आहे? आम्हाला गिल्ली दांडू शिवाय दुसरं मालूम नाही, आणि पोट्ट्याले क्रिकेट मालूम आहे. ते घरातच पोट्टे ओरडतात, पप्पा छक्का. त्याची माय म्हणते छक्का नको म्हणून. अबे तू जर छक्का म्हणत तर तू कसा? पण या लेकराईले त्या मुलीने विचारलं, मी त्या मुलीलेच विनंती करतो, त्या दोन्ही मुलींना या माझ्याकडून तुमच्या आश्रमाले फुल नाही फुला चोपलं बोलल्यानं जमते का, थोडा नेटही लावून घ्यावं लागते. ये बेटा, ये बेटा, या दोघी मुली. आणि हे तुमच्या तुम्हाला दिल्यापेक्षा गीते साहेबालाच देतो ना. बस बेटा या साहेब, एवढं मोठं काम आहे, फार मोठं काम आहे. नाही तर मुलीले मीच माया संस्कार वर्गात मुली नाही घेत, शंभर पोरं राहतात, मुली नाही घेत. साध्या आणि अकॅडमीत मुली पाहतो अभ्यास सोडते. तू कुठं आहेस रे? तू आता येत की कधी काय खायचे लफडे चालू आहे. हे अभ्यास करायला येतात की लफडे करायला? हिरोळकर महाराज शंभर टक्के सत्य घटना. आणि मायबापाईनं किती लक्ष ठेवावं या पोरीवर आणि या पोराईवर. आणि यायची तर गीते साहेबाले तर धन्यवाद द्यावा. ते तुम्ही म्हटलं ना ते मीच, मला मुलीवाले येतात की आमच्या मुलीले कीर्तन आलं पाहिजे महाराज. चार पाच मुली तयार झाल्या, आता मुलंही तयार झाले, पन्नास मुलं तयार केले. आमचं पॅटर्न आहे संदीप पाल, रामपाल, पंकजपाल, उदयपाल, बरं बुद्धाचेही आहेत, हिंदूचेही आहेत, भोयाचेही आहेत, अठरा पगड जातीचे आहेत. आता एक पाल मा सोबत आला पियुष पाल, त्याचे पप्पा मा सोबत लेडीजचा आवाज काढतात. लय लोकायले वाटते की बुवा गजानन बाई सारखा आवाज आहे तर त्याला लेकरं फेकरं नसतील असं वाटते ना की बुवा याचं काय लग्न गिगन झालं, म्हणून मी त्याला जाणून सोबत आणलं की बुवा गजाननचं तसं काही नाही, हा पीस गजाननचंच आहे. आणि एक त्याचं पाच तीन मिनिटाचं ऐकल्या ढोरेच आहे. मी आपल्याला धन्यवाद देतो. उलट गजानन बाबा पादुका संस्थानचं काम अध्यात्म और विज्ञान के सहयोग से सब हो सुखी.
लोकांचा ओलावा या कामाविषयी कमी आहे. इलेक्शन चालू आहे ना, वाटीभर रस्सान पाच वर्ष बोंबलत बससा. जो खाऊ घालील दारू मटण त्याचंच दाबू आम्ही बटन. आणि तुम्ही काय देसाल? जागा रिकामी आहे पण इकडे बोलावा नाही लोकांचा. तुम्ही एकामेकाले रोडवर शिव्या द्या आणि भांडणं करा, याच्या दहापट लोक जमा होतात. भजन म्हणजे मरण, कीर्तन डेमोक्रॉन, ऑर्केस्ट्रा वीस वीस झिरोचं खत आणि गौतमी पाटील अठरा अठरा दहा. अरे कीर्तनात लोक नाही दिसत महाराज. हिरुडकर बाबा मंदिरापुरते राहते, त्याला ते पंगत असली तर गर्दी वाढते आणि पंगत नसली ना बापू येतच नाही. त्याला वाटते भजन म्हणजे मरण नाही, ऑक्सिजन नाही, कर्बाम्ल वायू भेटते जसा. इतकी चांगल्या कामाचं तुम्हाला कार्यकर्त्यांना कल्पना आहे, पैसे मागावं लागतात, चांगल्या कामाला मागायची गरज नाही पडली पाहिजे. आणि बायको सोडून दुसऱ्या बाईले पाच पाच हजाराची शालू घेतात. हे दोन तीन झाकणं कोणाची आहेत कल्ला करून आले, हे नजर चुकीत व्हायला का? त्याला आपल्या हातानं आपले लेकरं खराब करतात. किती कल्ला करून राहिले, याचे टाइम दोन दोन व्हायला आहेत का? मी मनोरंजनातून भंजन करतो, आपणाला धन्यवाद देतो. मी अचानकच योगायोग आहे माझा येण्याचा. मला मुंडगाव संस्थांचे हे काम आवडते बाबा, देहदान. आता भंडारे तर चालूच आहे, दर हप्ते भंडारे आणि दररोज भंडारे. आम्ही काही काही ठिकाणी जातो, दररोज अन्नदान आहे, दोन टाइम ठेवणं अन्नदान. सर्वे रिकामी ऐदे लोक पैदा करा, अन्नदानच करायचं आहे. तर बालिका आश्रम जे का रंजले गांजले त्याची म्हणे झोपले. मी आळंदीला गेलो, आता परवा माझं कीर्तन पुण्यात होतं, तर आळंदीला झोपायला गेलो, तर गजानन बाबाच्या संस्थांमध्ये विचारून का जेवायचं नाही का? नाही म्हणे महाराज, हे आजूबाजूच्या सोसायटीवालेच लय गर्दी होय, मग जेवण आम्ही बंद केलं. असंच या भंडाऱ्याच्या बाबतीत दुर्दैव आहे. इतके भंडारे चालू आहेत, लोक ऐदी झाले, सोयाबीन काढायला बाई नाही भेटत, तीन हजार भेटले, तीन हजार भेटले, पागल झाल्यासारख्या झाल्या.
तेलाचा भाव पाहत नाही, सोयाबीन किती खाली आहे, किती साडेतीन हजारावर आलो तिकडे लक्ष नाही, फक्त तीन हजार आले, तीन हजार आले, पागल झाल्यासारख्या करून राहिले. म्हणून माझी प्रार्थना आहे बाबू, माझ्या कीर्तनातला ग्रामगीता हे शेतकऱ्याला अर्पण केली, माझ्या शेतकऱ्याचा विचार व्हावा. तुकडोजी महाराजांनी लिहून ठेवलं, माणूस द्या मज माणूस द्या भीक मागता प्रभू दिसला. गीते साहेबांच्या, त्या मॅडमच्या, यांच्या डायरेक्टरच्या डोक्यात आलं आपल्याला काहीतरी जिवंत काम करायचं आहे. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. म्हणून मी गीते साहेबांना आणि या मंडळाच्या कार्यकर्त्यांना पादुका आश्रम गजानन बाबा, कारण गजानन बाबाचंही काम तेच आहे, पूरग्रस्ताले मदत, कोरोना झाला त्यावेळेस मदत, आपल्या मुंडगाव संस्थांची मदत. नाही तर जब जब कळस लंबा करत बसते, एवढा कळस एवढा कळस, अबे तीन लोक त्या मंदिरात बसत नाही, कायच करतो कळसाचं. एका मंदिरावरच वीज पडली, आपल्या तालुक्यातली की जिल्ह्यातली घटना आहे. आता आम्हाला देव जसं या मुलीमध्ये देव्या पाहिल्या, अनाथ मुली आहे, त्या मुलीमध्ये यांनी देवीला बघितलं. पापळकर बाबानं त्याच्या पोरी मारवाड्यानं केल्या, बामणानं केल्या, गुजरात्यानं केल्या. आणि कोरडवाहू गेला तर महाराज विचारतात, काव काय नाही आले, आणि एसटीनं पोरगी नाही माहिती. आता तुम्हीच एसटीनं आले तर माझी पोरगी कशी काय देऊ मी तुम्हाला? हे तर अनाथ पोरगी आहे, मा पोरीचं जीवन सुखात झालं पाहिजे. यांनी दहा मुलीचे मॅरेज केले, त्यांना भाऊबीजेला बोलावतात. म्हणून अरे आम्ही ज्योतिबा फुल्याचं नाव ऐकलं, काशीबाईचं पोरग दत्तक घेतलं होतं, तेही त्याला बाप नव्हता. त्या मुलाने ज्योतिबा फुल्यानं सावित्रीनं दत्तक घेतलं. स्वतः मुलगा नाही मुलगी नाही म्हणून बायको नाही बदलली. सावित्री ज्योतिबाले म्हणे तुम्ही दुसरं लग्न करा, आणि ज्योतिबा सावित्रीला म्हणे तू दुसरं लग्न कर, म्हणे मी नाही करत, म्हणे मी नाही करत. मग काशीबाईचं पोरग दत्तक घेतलं. नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. मी पादुका गजानन बाबा पादुका संस्थांचे कार्यकर्ता, सर्व पदाधिकारी वंदन करतो, तुमच्या पाया पडतो की तुमचं काम फार मोठं आहे. रक्तदान, नेत्रदान, बरं स्वतः लोड घेता देहदान. अरे माझ्या बायकोचं देहदान केलं ना बापू, पोलीस स्टेशन मध्ये गेलता मला लटकवायला, पत्रकार परिषद बोलावली, बॉडी वापस मागायला गेले.
किती ताण हो. पूरी फजीती कर प्रभु जब याद तेरी आएगी, हम हैं बड़े बेईमान तेरी खबर ही भूल जाएंगे. रख दुख के संसार में तब तो पुकारेंगे तुझे, नहीं तो बड़ा मोह है नहीं याद आती मुझे. माझ्या भावांनो, एवढ्या अडचणीत आणलं मले, पण तुमच्यासारखे लोक अकोल्यामध्ये दोन चारशे लोक गेले, तिच्या नवऱ्यालेच बॉडी देऊ म्हणे आणि दुसऱ्याले बॉडी देत नाही. अर्धांगिनी पती पत्नीचं नातं आहे. मग मा बायकोले दिल्यावर माई माय म्हणे, माया सुनबाईले अजरामर केलं सत्यपाल, मलाही देजो रे सत्यपाल, देहदान करजो. म्हातारी माई आई. मग माय बाबाही म्हणत सत्यपाल माझंही देहदान करजो. तीन देहदान. मग नेत्रदान, बाबाची बॉडी घेतली नाही, नेत्रदान. आता पियुष पालच्या वडिलांना त्याच्या मम्मीने अर्ज लिहिला, मुंडगाव पादुका संस्थांचे मंडळी, नाही तर समाधी बांधा, मग पाया लागा, मग धर्मपेटी ठेवा, आणि इकून गहू ठेवा, आणि तिकून तांदूळ ठेवा, दोन घंटे हलवणारे बसवा, हू हा ही हू च्या नमायच्या माय नमा तुझ्या माय नमा, आमचीच माय बा. आता मले जर माई समाधी बांधली असती, माई तसंच करतील काही दिवसानं. मी पहिलेच सांगितलं गड्या आपल्याला, डॉक्टरला सांगितलं, धर्मपालले मेलो की ज्या जिल्ह्यात मेलो त्या जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले बॉडी देणे, नाही तर याच्यावरही हे कार्यक्रम चालू करतील, पुजारी येतील, घंट्या हलवतील, हो हा कोणाले शिव्या देतील, शेवट लोक समजत नाही. समजते का काय म्हणते तो? हा अबे काय हे वय पादुका संस्थांचं काम, रक्तदान, नेत्रदान, देहदान. आणि माझ्या शपथनं सांगतो, सर्वात मोठं दान आहे वीस ऑक्टोबर लहाने साहेब मतदान. कोणालाही करा, पण गुटखा फेकणाऱ्याले करू नका. आकू.